पुस्तक असेल तर मराठा सेवा संघाच्या कार्यालयात उपलब्ध आहे इथे आणलं असेल तर ते आपण देऊ त्या ठिकाणी जे काही शेवटच्या चार पाच पानांच्या अगोदर त्या ठिकाणी दिलेले आहे की इथून बहुजन समाजाने जर आपली प्रगती करायची असेल आणि त्यांच्या पुढे मीडिया आणि सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जे काही भ्रम निर्माण केला जात आहे व्हर्च्युअल माध्यमातून जे काही भ्रम निर्माण केला जात आहे त्याच्यातून बाहेर पडून आपल्याला जर सम समजा आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल आणि या देशाचं संविधान सुरक्षित ठेवून या देशाचा सातबारा आपल्या बहुजनांच्या नावानं कायम ठेवायचं असेल तर त्यामध्ये तेरा प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या तेरा प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी आवर्जून वाचाव्या आणि अनुकरणीय आहेत त्या अनुसरण्यासाठी जर आपण सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून जर वाटचाल केली त्या प्रतिज्ञा जर आपण आपल्या जीवनामध्ये उतरवल्या तर निश्चितपणानं आपण बहुजन समाजाला पुन्हा एक करून एक आहेस तो पुन्हा एक करून अधिक मजबूत करून साहेबांना जो दिलेला नारा आहे एक होऊ नेक होऊ हा नारा आपल्याला घरोघरी घेऊन जायचा आहे त्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद प्रतिगामी विचारसरणीचे लोक पसरवत असलेल्या भ्रमातून कायमचं मुक्त होण्यासाठी ही जिजा जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे असं मोलाचं मार्गदर्शन जे आहे आपल्या प्रास्ताविकामधून सन्मान्य चौधरी सरांनी केलेलं आहे मी यानंतर प्रदेश अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड माननीय सीमाताई बोके यांना विनंती करतो की त्यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं माता राजमाता माजिजू विद्येचे आराध्य देवता आई सावित्री आई फुले व सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचा आलेले ही संपूर्ण जी जिजाऊ रथयात्रा ज्यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे ते संभाजी ब्रिगेडचे महासचिव माननीय सौरभ दादा खेडेकर तसेच विचारपीठावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष माननीय पारधी सर तसेच उफाडे सर जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष शिवमती अर्चनाताई चौधरी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश कार्यकारणी सदस्य मीनाक्षीताई डुमने आणि आदरणीय विचारपीठ पेट। उपस्थित विचार असलेले सर्व मराठा सेवा संघ आणि कक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीं सर्वांना सस्नेह जय जिजाऊ आज रथयात्रेचा चोवीसावा दिवस आहे आणि या रणरन्या उन्हामध्ये मला वाटतं उन्हाचा पारा हा त्रेचाळीस पर्यंत गेलेला आहे त्रेचाळीस चौवेचाळीस पर्यंत आणि या एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये ही रथयात्रा काढण्याचं कारणही आपल्याला आता चौधरी सा सरांनी सांगितलेलंच आहे सा परिस्थिती जी बिकट परिस्थिती आपण ज्याला म्हणतो त्या परिस्थितीला सावरण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आहे नक्कीच यामागे जिजाऊ सगळ्यांचं प्रबोधन होणे जनजागृती होणे हा उद्देश आहेच मराठा सेवा संघाचं गेल्या पस्तीस वर्षापासून जे निरंतर प्रबोधन सुरू आहे आ, ते प्रबोधन महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभर आज पसरलेलं आहे आणि कुठलेही चळवळीचं आयुष्य हे त्या चळवळीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर अवलंबून असतं चळवळीचे पदाधिकारी कार्यकर्ते जेवढे मेहनती जेवढे कष्ट घेणारे ते तेवढ्या त्या चळवळी बळकट होत असतात मजबूत होत असतात मराठा सेवा संघाचं संघटन सुद्धा हे तेवढंच ताकदीचं आणि मजबूत आहे ते कक्षाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर आपलं हे संघटन सुरू आहे आणि ते पुढे जोमान चा, चालण्यासाठी आणि सर्वांमध्ये सगळेजण कुठेतरी म्हणतायत की थोडी मरगळ आलेली आहे काही भरपूर कारणं आहे मरगळ येण्याची कोरोना सुद्धा मध्ये गेलेला आहे त्यानंतर थोडा संवाद वगैरे तुटला असेल तो पुन्हा विनण्यासाठी माणसं जोडण्यासाठी साक्षात जिजाऊ रथावर बसून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत आणि गावागावामध्ये खेड्याखेड्यांमध्ये उत्स्फूर्त असं स्वागत या रथयात्रेचं होत आहे म्हणजे सर्वांच्या मनाचा जर वेध घेतला तर सर्वजण वाट बघत होते कोणीतरी आपल्यापर्यंत यावं आणि पुन्हा उमेदीने आपण एक उंच भरारी घ्यावी आणि त्यासाठीच ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे तुम्हाला सगळ्यांना जाणीव असेल स्टेजवर बसलेले हे सर्व लोक जे आहे कोणी लातूरचं आहे कोणी सांगलीचा आहे आणि साहेब हरियाणावरून आलेले आहे आणि त्यांना विदर्भामधल्या उन्हाचा पाऊनचार सुरू आहे आणि काय परिस्थिती असेल तर म्हणजे मी पण अनुभव घेत आहे मी पण सोबत आहे पण मी माझ्यापेक्षा हे सगळे रोज आहेत म्हणजे आजचा चोवीसावा दिवस आहे आणि सलग या रथयात्रेमध्ये ते आहे खरंच ही तळमळ आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे मराठा सेवा संघाचे सर्व तेहत्तीस कक्षांची बांधणी आज खेडेकर साहेबांची ऑनलाईन मिटिंग झाली म्हणजे आज तुम्हाला माहित आहे नुकतीच सरांचा अमृत महोत्सव झाला पंच्याहत्तरावी झाली आहे म्हणजे साहेबांना अजूनही तेच तळमळ आहे की आपला सेवा संघ हा ताकदीने टिकला पाहिजे कारण आज ज्या वैचारिक चळवळीची जी गरज आहे ती मराठा सेवा संघाकडे सर्वजण बघतात आणि म्हणूनच आपल्याला ती बांधून ठेवायची आहे जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व माझ्या मैत्रिणी इथे खूप बहुसंख्येने उपस्थित आहे अर्चना तुझं अभिनंदन आणि तुझ्या सर्व टीमचं अभिनंदन खरोखर मेहनत घेतली इतके सुंदर स्वागत सर्वात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे त्या जिल्ह्यापेक्षा आपलं स्वागत कसं सरस ठरेल आणि खरोखर ठरत आहे चंद्रपूरच्या लोकांनी तर आम्हाला भरावून टाकलं अत्यंत देखना असं स्वागत चंद्रपूरकरांनी केलं आहे त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद एवढं बोलते आणि थांबते जय जिजाऊ जय शूर समाजाच्या मनामध्ये असलेली तळमळ मराठा सेवा संघानं ओळखली आणि साक्षात जिजाऊ सर्वांच्या भेटीला आलेली आहे अशा शब्दामध्ये सीमाताईंनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आपल्याला मुख्य मार्गदर्शन ऐकायचं आहे तत्पूर्वी कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य इंजिनियर दीपकजी खामणकर साहेब यांनी अध्यक्षीय भाषण करावं असे मी त्यांना विनंती करतो उपस्थित सर्वांना ससनेह जिजाऊ राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या मी विनम्र अभिवादन करतो तसेच इतर सर्व जाती धर्मातील आपले महामानव आहे यांना अभिवादन करतो व फार वेळ न घेता मी एक छोटीशी विनंती करू इच्छितो सौरभ दादा यांना की मा ही जे रिजाऊ रथयात्रा आहे ही जसं दिलीप भाऊनी सांगित होतं था की दोन हजार पाचमध्ये झाली त्यानंतर आज सर्व ही दोन हजार पंचवीसमध्ये झाली आहे मी आपल्याला असं विनंती करतो की जर ही रथयात्रा दरवर्षी होत असेल तर सर नक्कीच ही जी आज जे पब्लिक आहे ह्या ह्या ग्राउंडवर जागा सुद्धा उरणार नाही करू ही एवढी विनंती करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद साहेब कार्यकर्त्यांनी जर ठरवलं तर आपली सुद्धा तडमड किंवा जी इच्छा आहे ती प्रत्यक्षामध्ये येऊ शकते आणि दरवर्षी आपण जिजाऊ रथयात्रा काय काढून गावागावामध्ये गेलो पाहिजे ही आपली जी विनंती आहे ती शिरोधारी आहे यानंतर मी मुख्य मार्गदर्शक तथा रथयात्रा नेतृत्व करणारे सौरभ सौरभदादा खेडेकर महासचिव संभाजी ब्रिगेड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं सर्वप्रथम जिजाऊचं अभिवादन करतो आज भगवान महावीरांची जयंती आहे त्यांनाही अभिवादन करतो आणि आधुनिक काळातील चळवळीचे प्रणे नेते महात्मा फुलेंची उद्या जयंती आहे त्यांच्या विचार कार्याला नतमस्तक होऊन आज या रथयात्रेच्या चोवीसव्या दिवशीच्या सांगता सभेमध्ये चंद्रपूरला या विचारपीठावर उपस्थित असलेले रथयात्रेतले माझे सर्व सहकार्य मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड इतर सर्व समविचारी संघटनांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो या रथयात्रेची साधारण संकल्पना या रथयात्रेची उद्दिष्ट चौधरी सर असतील सीमाताई असतील या सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये विषद केलेले आहे जवळपास दहा आता वाजलेलेच आहेत मराठा सेवा संघ नेहमी संविधानावर विश्वास ठेवतो त्याच्यामुळे कायद्यानुसार दहा वाजता माईक बंद झाला पाहिजे पण तरी थोडक्यात का होईना आपली वेळेची मर्यादा ओलांडून काही प्रमुख जी काही उद्दिष्ट आहेत या रथयात्रेमागची ती मी आपल्यासमोर विशद करणार आहे मराठा सेवा संघामार्फत ही रथयात्रा निघाली मराठा सेवा संघाची जेव्हा स्थापना झाली तर मराठा या शब्दाची व्याप्ती मराठा या शब्दाची व्यापकता आहे आणि त्याचा अर्थ जो काही मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे तो आपण अनेक वेळा मांडला आहे परंतु हा इकडचा जो काही आपल्या विदर्भाचा हा भाग आहे याच्यामध्ये नेहमी ती आपल्याला अडचण येत असते त्याच्यामुळे कुणबी कोण मराठा कोण याची जी काही व्याप्ती आहे व्याख्या आहे या मराठामध्ये आम्हाला तीच अपेक्षित आहे की जेव्हा आपण शिवरायांचं नाव घेतो किंवा राष्ट्रगीतामध्ये आपण रोज पंजाब सिंध गुजरात मराठा ज्या अर्थाने मराठा हा शब्द आपण राष्ट्रगीतामध्ये वापरतो किंवा शिवरायांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणलं जायचं त्याच्यात जा काही एक जात नसायची सर्व अठरा पकड जाती मराठा असेल मावळा असेल किंवा आपण बरेचसे जण वारकरी संप्रदायाशी संबंधित आहोत मावळ्याला आणि वारकऱ्याला कुठली जात नसते त्याच्यामुळे जो महाराष्ट्रात राहतो जो मराठी बोलतो तो मराठा या अर्थाने मराठा सेवा संघाला मराठा या शब्दाचा अर्थ अपेक्षित आहे त्याच्यामुळे जी काही सामाजिक घडी आता विस्कटलेली असेल त्याला अनेक कारणं असतील आपापसातला आप आपला समन्वय असेल आपला ओलावा असेल आरक्षणांच्या काही मागण्यांमुळे समाजा जमातीमध्ये जी तेढ निर्माण झालेली आहे ती कुठेतरी आपल्याला प्रबोधनाच्या माध्यमातून ही कशी करता येईल आणि पुन्हा एकदा अठरा पकड जाती आपल्याला गुन्ह्या गोविंदाने एकत्रित कसं नांदता येईल ही भूमिका या मराठा जोडो अभियानाची आहे त्याच्यामुळे मराठा कुणबी हा आपापसात आप जोडणे आणि मराठा कुणबी पुन्हा इतर जातींशी जोडणे हा या मुख्य रथयात्रेचा हेतू आहे त्याच्यामुळे ही केवळ मराठा जोडो नाही तर खऱ्या अर्थाने ही मानव जोडो यात्रा आहे त्या दृष्टीने आपण या सगळ्या अभियानाकडे बघणं गरजेचं आहे काही उद्दिष्ट आम्ही निश्चितपणे घेऊन बाहेर पडलेलो आहोत या महाराष्ट्रातली जी काही आपण अलीकडे बघितली असेल दीड दोन वर्षामध्ये बीड असेल परभणी असेल नागपूरला काल परवा ही रथयात्रा सुरू होण्याच्या आधी जे काही प्रकार घडले हे जे काही सातत्याने या महाराष्ट्रातली सामाजिक गडी विस्कटण्याचा प्रयत्न चालू आहे त्याला विरोध करणे किंवा त्या दृष्टीने प्रबोधन समाजासमाजामध्ये करणे आणि आपण सर्वजण एक आहोत आणि एकत्र राहिलो तरच आपला फायदा आहे हे या समाजाला सांगणं गरजेचं आहे त्याच्यामुळे घोषणा त्यांनाच करतायत असंही नाही मी अजून पुरत मराठा बहुजन कुणबी समाजासकट सर्वांनाच विनंती करेल की अगर बटेंगे तो आप कटेंगे त्याच्यामुळे एक आहे तो सेफ आहे हा नाराही आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्रात द्यायचा आहे प्रबोधनाच्या अंगाने पुन्हा एकदा आपण सर्वजण एकत्रित येणं निश्चितपणे गरजेचं आहे आणि शांततेचं आणि समन्वयाचं जर वातावरण असलं तरच आपला विकास होणार आहे जगाचा जर आपण अभ्यास आप केला जी जी काही राष्ट्र अगदी आपल्या शेजारीच बघितलं पाकिस्तान असेल बांगलादेश असेल खाली श्रीलंका असेल जी जी धर्मांततेने पिसळलेली राज्य आहे ती आज काय रसातळाला गेलेली आहे आपण बघतो त्याच्यामुळे आपला जर विकास करायचा असेल तर आपल्याला शांततेचं आणि समन्वयाचं वातावरण हे अतिशय गरजेचं आहे आणि ते केवळ प्रबोधनाच्या माध्यमातून होऊ शकतं म्हणून प्रबोधनाचा वेग हा अतिशय गतिमान करणं आपल्याला या काळामध्ये पुढचं गरजेचं आहे आणि तोच एक प्रयत्न आम्ही जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून करत आहे प्रबोधन हा एक मुख्य हेतू या रथयात्रेचा आहेच परंतु दरवेळेसचे जे काही प्रश्न असतात प्रत्येक वेळेस आपल्याला सवय लागलेली आहे सरकारकडे बोट करण्याची परंतु जे नवीन आपल्यासमोर आज आव्हान आहेत आज बेरोजगारी ज्या झपाट्याने वाढते खासगीकरणाच्या माध्यमातून सगळ्या नोकऱ्या जवळपास सरकार संपवत आहे आरोग्याची व्यवस्था तर काय आपण बघत आहोत त्याच्यामुळे स्पर्धात्मक जे काही जागतिकरणाच्या माध्यमातून आज ज्या काही संध्या निर्माण झालेल्या आहेत याचा अभ्यास आता तरुण पिढीने खूप करणं गरजेचं आहे आरक्षणाची मागणी जरी सेवा संघाने केली असेल तर आज एवढ्या काळानंतर भूमिकाही आपल्या बदललेल्या आहेत परिस्थिती बदललेली आहे त्याच्यामुळे आरक्षण जरी मिळालं तरी काय साध्य होईल आणि काय मिळेल आज इथेही जो काही कुणबी मराठा जो काही संघर्ष असेल आपण वेगवेगळं समजतो एकमेकांना भले झाले बरे झाले के देवा कुणबी केलो हे तुकाराम महाराजांचा जा आपण रोजच सांगतो परंतु आचरणात येत नाही आज परिस्थिती अशी आहे की आपण कितीही संघर्ष करत राहिलो तर कधी रात्रीतून समान नागरी कायदा लागू होईल हे सांगता येत नाही एवढी भीषण परिस्थिती आहे त्याच्यामुळे या विषयासाठी आपण आपापसात संघर्ष न करता खाजगीकरणाच्या माध्यमातून असेल जागतिकरणाच्या माध्यमातून असेल ज्या काही संध्या आज ओपन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत याचा अभ्यास युवकांनी केला पाहिजे आणि केवळ आरक्षणासाठी संघर्ष न करतात त्याच्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल मग छोटे छोटे उद्योग असतील व्यवसाय असतील आज ही चंद्रपूर नगरी तुमची व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय म्हणजे प्रगल्भ आहे सगळ्याच गोष्टीचे इथं मोठे मोठे उद्योग व्यवसाय सिमेंट असेल कोळसा असेल दृष्टीने जे काही संबंधित त्याच्याशी उद्योग असतील किंवा इतर छोटे मोठे उद्योग आपल्याला कसे करता येईल आणि त्याच्यातून येणारा जो हो काही निधी आहे हाही आपल्यासाठी समाजासाठी कशा वापरता येईल आणि बऱ्याचदा मी बघतो जे काही या मोठ्या मोठ्या कारखान्यांचे फंड्स आहेत हे केवळ फक्त रस्ते आणि नाले ह्याच्यामध्ये सुशोभणीकरणामध्ये ह्याच्यातच जातात पण पायाभूत सुविधा ज्या असतील मग एज्युकेशन असेल आरोग्य असेल त्यासाठी या कुठल्याही प्रकारचा वापर या माध्यमातून होत नाही त्याच्यामुळे त्याही दृष्टीने प्रयत्न आपल्याला खूप करणं गरजेचं आहे येणारा काळ हे अतिशय आव्हानात्मक आहे आज युवकांची जी, जी काही परिस्थिती आहे शिक्षण असेल नोकऱ्या नाहीत उद्योग करण्याची इच्छा आहे पण भांडवल नाही हे सगळे प्रश्न तयार झालेले आहेत लग्न होत नाही आहे त्याच्यामुळे तरुण पिढी ही प्रचंड आपली नैराश्यात गेलेली आहे त्यामुळे युवकांशी वैयक्तिक कौटुंबिक पातळीवर आणि सामाजिक पातळीवर आपल्याला संवाद साधणं गरजेचं आहे जेणेकरून ही युवा पिढी इतर दुसऱ्याच्या हाताला लागू नये आणि त्याचा गैरवापर होऊ नये त्याच्यामुळे आपापसातले आप जे काही संवाद असतील हेही आपल्याला वाढवणं गरजेचं आहे बऱ्याच घरांमध्ये आज, आज संवाद तुटलेले आहे त्याच्यामुळे या संवाद यात्रेच्या निमित्ताने आमचं आव्हान राहणार आहे की तरुण पिढीशी संवाद करा व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली आहे इकडे तर ते, ते खर्रे तसाले मी पहिल्यांदाच पाहिलं भयानकच आहे तुमच्याकडे म्हणजे त्या बनवतानाच पाहिलं मी त्याला म्हणलं काय दिवसभर चालतं का तो म्हणलं नाही दोन तासच संपतं म्हणलं काय ही परिस्थिती आहे म्हणजे हे नवीन आव्हानं जे आपल्यासमोर तयार झालेले आहेत यालाही आपल्याला नीट आपल्यामध्ये आप संवाद करून हे सगळं थांबवणं खूप गरजेचं आहे व्यवसायाची जोपर्यंत आता उद्योगशीलता आपली वाढवणार नाही आता उत्तम शेती नोकरी ते सगळं गेलेलं आहे आता व्यापाराशिवाय पर्याय नाही त्याच्यामुळे जास्तीत जास्त उद्योगशीलता आपल्याला खूप वाढवणं गरजेचं आहे आता एकदा उद्योग करायचं म्हणलं की आपला कुणबी मराठा बहुजन समाजाचा असा प्रॉब्लेम आहे की त्याला एकदम टाटा बिर्ला अंबानीशिवाय मग खालचं काही त्याला दिसतच नाही ती एक मोठी अडचण असते त्याच्यामुळे भांडवल हे व्यवसायाला लागतं हे मला निश्चित मान्य आहे परंतु त्याच्याही पेक्षा जे महत्वाचं लागतं ती लागते एखादी आयडिया एखादी कन्सेप्ट मी आधी तुम्ही कदाचित ऐकलं असेल कोणी ऑनलाईन तर मला माहित नाही सोलापूरला जिजाऊ रथ यात्रा असताना एक आमचा संभाजी ब्रिगेडचा तरुण सकाळी नाश्ता घेऊन आला ती सोलापुरी भाकर कदाचित आपण कोणी बघितली असेल मला माहित नाही ते अतिशय पातळ असते आणि खूप कडक असते आणि ती बराच काळ टिकते वर पंधरा दिवस महिनाभर अशी ती भाकर टिकते तर त्या भाकरीच त्यांनी आम्हाला नाश्ता आणला होता मी त्याला म्हणलं खूप छान झालं घरून बनून आणलं का एवढं सकाळी सकाळी तो म्हणला नाही दादा माझा बिझनेस आहे म्हणला साठ कोटी रुपये एका भाकरीच आपण जे हे सांगतो की बाबा भांडवल नाही हे नाही मग कसं करू तर एक कन्सेप्ट काय देऊ शकते बाजारात काय विकल्या जाऊ शकतं याचा जर तुम्ही अभ्यास केला सर्वे केला आज तारा पान सेंटरचं नाव आपल्याला अनेक लोकांना माहीत असेल कोट्यावधी या पानपट्टीवाला करता काही येतं फक्त कामाची आणि श्रम करण्याची लाज आपल्यामध्ये नसली पाहिजे ती जर आपल्या युवा पिढीने जर सोडली निश्चितपणे उद्योगशीलतेमध्ये गेल्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही आणि भांडवलाची चिंता करू नका मिळेल तेवढं कर्ज काढा फक्त प्रामाणिकपणे धंदा करा आणि प्रामाणिकपणे फेडण्याचा प्रयत्न करा नाही फेडता आलं तर बिंदास उडवा फक्त आत्महत्या करू नका त्याच्यानंतरही तुम्हाला त्रास झाला तर आमच्या चौधरी सर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी संभाजी ब्रिगेड तुम्हाला होईल ती सगळी मदत करेल परंतु उद्योगशीलतेकडे वळल्याशिवाय आपला पुढे टिकाव लागणं खूप गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीचे खर्च आज मराठा कुणबी बहुजन समाज करतो हे अतिशय दुर्दैव आहे आपलं कोरोना काळामध्ये आपण लग्न लावले पाच लोकांमध्ये दहा लोकांमध्ये कुठे शेतावर कुठे झाडाखाली त्याही लोकांचे संसार आज अतिशय चांगले चालू आहे व्यर्थ जाणारा पैसा टाळणं तो खर्च टाळणं हाही एक उत्पन्नाचा भाग असतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आज जे काही लग्न होत आहेत अतिशय विभत्स प्रदर्शन जे काही आपला कुणबी मराठा समाज लग्नांमध्ये करतोय आज दुपारी मी वनीमध्येही बघितलं दीड तास आम्ही तिथे होतो दीड तास ते डीजेवर ते पोरं नाचत होते भर उन्हामध्ये प्रचंड पैसा खर्च करायला लागलेले लोक लो कशासाठी आज ज्यांच्याशी आपण तुलना करतो हे कोणी शिकवलंय आपल्याला हे नवीन कन्सेप्ट आलेत कुठून आपल्यामध्ये मेहंदी हा प्रकार मला वाटतं आपल्या कुणबी मराठा समाजात नव्हता कधी तो इव्हेंट व्हायला लागलेला आहे वेगळी ते प्री वेडिंग भानगड आली आहे नवीन आता आमच्यासारखे पाहुणे लाजी वाटते बघायला कमरे तो लग्नाच्या आधीच आणि आकडेवारी आलेले नवीन तीस टक्के लग्न मोडलेले आहेत हे कुठलं कल्चर कोणाची संस्कृती आपण स्वीकारतोय ह्याला तर कोणी ब्राह्मण दोषी नाही ह्याला कोणी मारवाडी दोषी नाही याला सरकार दोषी नाही हे प्रश्न जे आपण निर्माण केलेले आहेत हे आपल्याला सामाजिक पातळीवर आपल्याला सोडवावं लागतील त्याच्यामुळे लग्नांवर होणारा खर्च हा टाळला पाहिजे आणि माझं तर इथून पुढे जाऊन म्हणणं आहे ज्याच्याकडे आहे त्याने हौस करावी ज्याच्याकडे नाही त्यांनी भानगडी करू नये कर्ज नुसन करून करू नये त्याच्यामुळे अशा लग्नांवर जर जा जैनांचं मी नेहमी उदाहरण देतो जैन समाजाचे तुम्ही लग्न बघा कोणी तुमचे मित्र परिवार असतील एक ते अंबानी वगैरे सोडा त्याच्या हत्येसाठी त्याला ते करावं लागलं समजा पण आपल्या आजूबाजूचे तुम्ही जैन समाजाचे लग्न बघा अतिशय साध्या पद्धतीने करतात इथे डीजे नसतो लग्न वेळेवर लावल्या हे आपण शिकल्या पाहिजे आणि जो मोठं लग्न करेल त्याच्यावर तर माझं असं म्हणणं आहे रथयात्रेच्या निमित्ताने की त्याच्यावर समाजाने बहिष्कार घालावा काही फरक पडत माझं स्वतःचं लग्न सामूहिकात झालं काय कमी आहे राजाला अनेक लोक तुमच्यापैकी कदाचित उपस्थित असतील सोळा वर्ष लग्नाला झाले दोन चांगले सोन्यासारखं लेकर चांगला संसार चालू हे नवीन जे आदर्श आहेत आपल्याला हे समाजासमोर द्यावं लागतील चुकीच्या संस्कृत्या हे आपल्याला सोडून द्यावं लागतील त्या दृष्टीने हे प्रयत्न करा ते खर्च होणारे पैसे जर तुम्ही त्या नवदंपत्याच्या भावी आयुष्यासाठी लावले तर ते निश्चितपणे जास्त आपल्याला उपयोग येतील त्याच्यामुळे प्रबोधना सकट हे काही जे नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत आपल्या समाजासमोर लग्न आणि मरण याच्यावर मरणाची इव्हेंट करायला लागलेत लोक खासदार आणि आमदार आल्याशिवाय तेरा दिवस ते त्याच्यासाठी बसतंय त्याला बाकी काही नसतंय जर खासदार यायचे राहिले आमदार याचे राहिले कलेक्टर यायचे हे सगळे प्रकार सुरू झालेले आहेत काही गरज तीन दिवसात हे सगळं संपलं पाहिजे या सगळ्या प्रकार जे आपण मांडतोय प्रगत समाजाकडे पोटं करत असताना त्यांचं राहणीमान कसं आहे ते कसं जीवन आहेत याचाही आदर्श आपण घेतला पाहिजे आणि त्याचा अंमल हे करणं खूप गरजेचं आहे त्या काही प्रमुख गोष्टी आहेत आज नको ते विषय काढल्या जात आहेत दंगली पेटवण्याचं वातावरण आहे मग औरंगजेबाची कबर असेल काही काही असेल हे विषय असतील आम्ही अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आहे औरंगजेबाची कबर ठीक आहे तिथे काही उदात्तीकरण झाले असेल काही गैर बांधकाम झालं असेल ते आयुष्य पाडा पण जर मूळ कबरीला कोणी हात लावायला जात असेल तर संभाजी ब्रिगेड त्या कबरीला संरक्षण देईल ही स्पष्ट भूमिका आम्ही घेतलेली आहे त्याच्यात आम्हाला औरंगजेबाच्या कबरीवर किंवा औरंगजेबावर प्रेम नाही तर ती जी कबर आहे ती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि तारा राणीच्या शौर्याचं ते प्रतीक आहे त्याच्यामुळे त्याला जर कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला आणि शिवरायांच्या इतिहासाला जर कोणी पुसण्याचा प्रयत्न केला तर संभाजी विरेट ताकदीने त्याचा विरोध करेल या काही प्रमुख भूमिका आम्ही घेऊन बाहेर पडलेलो आहे आपण सर्वांनी चंद्रपूरकरांनी अतिशय जल्लोषात एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण या सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल मी संपूर्ण जिजाऊ रथ यात्रेच्या टीमच्या वतीने मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो जय जिजाऊ जय शिवराय समाजासमोर असलेल्या विविध प्रश्नांना हात घालत धार्मिक उन्माद टाळून ता, शांतता आणि समन्वय आपल्याला निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे असं आपल्या मनोगतामधून सन्माननीय सौरभ दादांनी ही भूमिका आपली व्यक्त केलेली आहे एक सूचना उद्या मराठा सेवा संघाची जी जागा आहे नवीन भाडा कॉलनीमध्ये तर त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता भूमिपूजन तिथल्या वास्तूचं आपण करणार आहोत आणि इथं ज्यांच्याकडे फेटे होते तर त्यांनी ते डावीकडे स्टेजच्या जमा करायचे आहेत यानंतर जेवण आहे सर्वांसाठी आणि या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी मान्य प्रीतमताई परकारे यांना या ठिकाणी पाचारण करत राजमाता राष्ट्रमाता माजिजाऊ विनम्र अभिवादन करते व आजच्या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शनास सुरुवात करते दिनांक अठरा मार्च रोजी वेरुळ येथून निघालेली मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ जी रथयात्रा आज आपल्या चंद्रपूर शहरात पोहोचलेली आहे या रथयात्रेचे आपण मोठ्या प्रमाणात उत्साहाने स्वागत केलेले आहे याच कार्यक्रमाला मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय मार्गदर्शक तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी या सर्वांचे मी मराठा सेवा संघ जिल्हा चंद्रपूरच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते तसेच या कार्यक्रमाचे संचालन करणारे दिलीप चौधरी सर जिजाऊ वंदना सादर करणाऱ्या जिजाऊ अतिशय सुंदर संचालन करणारे गोखरे सर आणि या कार्यक्रमासाठी जे काही ग्राउंड आहे साऊंड सिस्टीम आहे हे सर्व उपलब्ध करून देणाऱ्या सर्व सहकार्यांचं मराठा सेवा संघ जिल्हा चंद्रपूरच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते तसेच या रथयात्रेमध्ये ठिकठिकाणी स्वागत करणारे सर्व जिजाऊ प्रेमी शिवप्रेमी रॅलीसाठी आणि सभेसाठी आपला अनमोल वेळ देणारे सर्व जिजाऊ प्रेमी नागरिकांचे व सर्व उपस्थितांचे व सर्व संघटनांचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते या सर्वांचे मी मराठा सेवा संघ जिल्हा चंद्रपूरच्या वतीने स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने आटोपलेला आहे असं मी जाहीर करते धन्यवाद जय जिजाऊ सर्वांना जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे तत्पूर्वी एक छोटासा सत्कार सीमाताई तेलकर तेलकापल्लीवार या जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये या रथयात्रेमध्ये संमिलित झाले झालेले आहेत आणि त्यांचं स्वागत सन्मान्य सौरभदादा खेडेकर हे पुस्तक देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये नागसेनजी खंडारे साहेब हे रथयात्रेमध्ये संमेलित झाले होते त्यांचं सुद्धा स्वागत दादा हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो यानंतर सर्वांना विनंती आपल्या सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे यानंतर सर्वांना विनंती आपल्या सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे